तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी फॉईल प्रिंटची साडी आहे. डिझाईन बघून घ्यायची आहे, खूप सुंदर आणि मस्त अशी डिझाईन आहे. ही निघणारी वगैरे डिझाईन नसते. लाईट वेटमध्ये मस्त साडी असते आणि कटवर्कमध्ये मस्त त्याला लेस गेलेली आहे, बघून घ्या. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी साडी असते. मटेरियल क्वालिटी खूप सुंदर असते या साडींची. ज्या त्यांनी अजूनपर्यंत वेअर केली नसेल तर एकदा मी त्यांना रिक्वेस्ट करेल की आवर्जून या क्वालिटीची साडी तुम्ही एकदा वेअर करून बघा. खूप सुंदर आणि अप्रतिम असा लूक येतो. बघायचं आहे वेअर केल्यानंतर साडी खूप सुंदर लाईट वेट अशी साडी आहे. इझी टू वेअर करू शकतात, इझी टू वॉश देखील करू शकतात. धुण्यासाठी पण खूप झंझट वगैरे काही करायची नसते आणि फेरसुद्धा तुम्हाला करावी लागत नाही. डेली वेअरसाठी किंवा ऑफिशियली जर तुम्हाला वेअर करायचं असेल तर इझिली तुम्ही वेअर करू शकता. पुढचा रंग बघायचा आहे, खूप सुंदर आणि अप्रतिम असे कलर आहे. ज्यांना जो कलर आवडला असेल तो कलर बुक करून द्यायचा आहे. खाली आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही प्रॉपर असा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. साडीचे मटेरियल क्वालिटी अगदी सॉफ्टमध्ये जाते. जॉर्जेट मटेरियलचा कपडा असतो, बघून घ्या. खूप सुंदर आणि मस्त कलर आहे. खाली लेस बघायची आहे, कटवर्कमध्ये मस्त अशी लेस जाते. पूर्ण साडीला फॉइलची डिझाईन जाते आहे, बघून घ्या. ही जी डिझाईन आहे ही साडीला सेल्फ डिझाईन येते, निघणारी वगैरे अजिबात डिझाईन नसते. तर बिनधास्त तुम्ही परचेस करू शकता. बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि डिझाईन बघायची आहे साडीची. अप्रतिम असा कलर आहे. ऑल ओव्हर साडीला पूर्ण अशी डिझाईन जाते. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणारी साडी आहे सखींनो. इझी तुम्ही वेअर करू शकतात. लाईट वेट साडी आहे. पुढचा कलर बघा, जांभळा, खूप सुंदर आहे. त्यांना लाईट कलरमध्ये फॉईल प्रिंट साडी हवी असेल तर लाईट कलरमध्ये सुद्धा मिळेल आणि ज्यांना थोडीशी डार्कमध्ये हवी असेल तर डार्कमध्ये सुद्धा हा ऑप्शन आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर तुम्ही चॉईस करू शकता. प्रति जांभळा कलर आहे, फॉइलची डिझाईन बघायची आहे. मटेरियल क्वालिटी याची खूप सुंदर असते, साडी असते पण मटेरियल क्वालिटी खूप ऑसम असते. मी तर तुम्हाला थोडक्यात हे म्हणणार आहे की तुम्ही वेअर करून करून कंटाळणार, एवढी सुंदर आणि अप्रतिम साडी असते. अक्षरशः साडी वेअर करून कंटाळून जाणार, एवढे दिवस ती साडी तुम्हाला चालणार आहे. बघून घ्या, वेअर केल्यानंतर पण खूप सुंदर मस्त असा हा साडीचा लुक येतो आहे. बघायचा आहे जवळनं तुम्हाला सगळे कलर शो करते आहे. ज्यांना जो कलर आवडला त्यांनी पटकन चटकन बुक करून घ्यायचा आहे. अगदी विश्वासाने आणि ट्रस्टने तुम्ही साडी माझ्याकडनं परचेस करू शकता.
रोज सुंदर सुंदर स्वस्त आणि मस्त साडीचे कलेक्शन बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. रोज आपले सुंदर आणि स्वस्त साडीचे लाईव्ह असतात आणि ज्या त्यांच्या नऊवारी साडीसाठी काहींनी सुद्धा मला व्हॉट्सॲप करायचं आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या नऊवारी तुम्हाला शिवून मिळणार आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या नऊवारी तुम्हाला माझ्याकडनं शिवून मिळणार आहे. नऊवारी साडी आणि शिलाई तुम्हाला दोघंही एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जाणार आहे. त्यासाठी वेगळ्याने नऊवारी घेऊन स्टिच करण्यासाठी देण्याची गरज नाही. साडीसुद्धा तुम्हाला तुमच्या बजेटनुसारच मिळणार आहे. तुमच्या ज्या बजेटनुसार तुम्हाला नऊवारी हवी असेल तसं तुम्ही मला मेसेज करायचे आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या अगदी परफेक्ट मेजरमेंटने तुम्हाला नऊवारी माझ्याकडनं शिवून मिळणार आहे. त्यासाठी आवर्जून ज्यांना जर नऊवारीसाठी काही रिक्वायरमेंट असेल तर त्यांनी मला आवर्जून मेसेज करायचे आहे. ऑल इंडिया आपली ऑनलाईन सर्व्हिस असते, सी ओ डी उपलब्ध नसते.